आपण व्यायाम करतो सकाळी. मग आता आपण काय करणार आहेत? काही वेगवेगळ्या हालचाली करणार आहोत. कशा? वेगवेगळ्या हालचाली. हालचाल अशी आहे, माझ्या हाताची हालचाल जशी आहे तशी तुमच्या शरीराची हालचाल करायची. माझ्या हाताची जशी तशी तुमच्या शरीराची पाहिजे. मग आता पहा, मी हात इकडे केला की तुम्ही पूर्ण शरीर इकडे झुकवणार आहात. आधी बघून घ्या, आधी बघून घ्या. मी हात पूर्ण झुकवलाय, मी हात पूर्ण झुकवलाय. ज्या दिशेला माझा हात झुकेल त्या दिशेने तुमचं शरीर झुकणार आहे. मी जर स्ट्रेट हात केला तर तुम्ही सुद्धा कसे बसणार आहेत? स्ट्रेट बसणार आहेत. मी असं केलं की रिलॅक्स, रिलॅक्स, आराम. पहा आता बघा, तुम्ही एक विचारपूर्वक माझ्या हाताची कृती बघायची आणि त्या पद्धतीने तुमच्या शरीराची हालचाल करायची. करणार आहेत का? आता पहा, हाताकडे पाहायचं आणि कृती करायची. बघा, माझ्या हाताबरोबरच तुमच्या पहा त्या अवयवाची हालचाल असली पाहिजे. बघा माझ्या हाताचा वेग बघा, त्याच वेगाने तुम्ही यायच्या हाताबरोबरच. एकमेकांच्या अंगावर झोपू नका. बघा माझा हात पुढे, बरोबर आहे. डोकं मात्र इकडे करा, डोकं इकडे नसेल तर दिसणार नाही माझ्या हाताची हालचाल. वेग बघा माझ्या हाताचा, हाताबरोबर हालचाल. पडायचं नाही, पडायचं नाही. बघा फक्त शरीराची हालचाल कोण ॲक्युरेट करते बघा. छान, हाताकडे हालचालीकडे लक्ष पाहिजे. पडायचं नाही सत्यजित.
झाला का आता शरीराचा व्यायाम? एकदा उभं राहायचं सगळ्यांनी. हा, बघा आता. एक दोन म्हणले की टाळ्या वाजवायच्या. एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन, एक दोन. समोर चेंज म्हणलं की टाळी बदलायची. एक दोन, एक दोन, एक दोन. चेंज. एक दोन, एक दोन, एक दोन. साईडला डाव्या बाजूला चेंज. एक दोन, डाव्या बाजूला. एक दोन, एक दोन, एक दोन. चेंज. एक दोन, एक दोन. आणि आता एकदा सगळ्यात शेवटी जोरात टाळ्या वाजवायच्या आणि उंच उड्या मारायच्या. आनंद व्यक्त करायचा. बस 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 बस.